नमस्कार, आपण आहोत नांदेड वाघाळा महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये. या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड गंगाधर गायकवाड प्रभाग क्रमांक दहामधून त्यांनी निवडणूक लढवत आहेत. त्या अनुषंगाने आपल्यासोबत आहेत नांदेड जिल्हा अध्यक्ष स्टुडंट फेडरेशनचे मीना आरसे. या निवडणुकीसंदर्भात मॅडम तुम्ही काय सांगाल आणि तुमची कॅम्पेनिंग कशा प्रकारची चालू आहे प्रभाग क्रमांक दहामध्ये?
तर आज आम्ही इथे जमलेलो आहोत निवडणुकीसाठी नाही तर जनतेच्या हितासाठी आम्ही इथे जमलेले आहोत. तर या प्रभागामध्ये जर आपण पाहिलं तर नाल्यांची दुरावस्था खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. रस्ते नाहीत. बर बालाजीनगर येथे आम्ही जेव्हा प्रचारार्थ गेलो होतो तेव्हा म्हणजे रस्त्याने चालता येत नव्हतं, पण आपल्याला रस्त्यानं चालता येत नाहीत पण रुग्णांची अवस्था काय होईल? तर आमचं एवढं म्हणणं आहे की ज ज्या ठिकाणी रस्ते नाहीत त्या ठिकाणी आम्ही रस्ते बांधून देण्याचा प्रयत्न करू आणि आम आम्ही जर निवडून आलो तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे गोरगरीब जनतेला एक एक लाख रुपये स्वरूपात आम्ही देणार आहोत. आणि जिथे जिथे रस्ता नाही, जिथे जिथे शिक्षणाची व्यवस्था ढासळलेली आहे त्या त्या ठिकाणी आम्ही क- काम करण्याचा प्रयत्न करू. सी पी एम जिथेही उभा राहिलेला आहे तिथे तिथे प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून जनतेचा आवाज हा बुलंद झालेला आहे असं आपणास दिसून येत आहे.
आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे C P I C P I M हा जो पक्ष आहे खूप प्रामाणिक आहे, तत्वनिष्ठ आहे. मात्र मॅडम या अ, निवडणुकाच्या कॅम्पेनिंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पैशाची वाटणूक या ठिकाणी निवडणुकामध्ये चालताना आपल्याला दिसून येते. तुम्ही या पैशाच्या वाटणीमध्ये किंवा मतदाराला विकत घेण्याचा जो प्रयत्न करत आहेत धनाढ्य पक्ष, याच्यामध्ये तुम्ही कसे टिकणार आहात? तुम्ही पैशाची वाटणी करणार आहात का?
नाही, आम्ही तर पैशाची वाटणी करणार नाही. सी पी एम पक्ष हा असं सांगतो की पक्षामध्ये बॅनरबाजी वगैरे जमत नाही आणि पक्ष पक्ष हा इतरांना पैसे देऊन निवडणुका लढवत नाही, तर जनतेच्या फंडिंगमधून हा पक्ष निवडणूक लढवत असतो. तर आमचं असं म्हणणं आहे जो कोणी पक्ष पैसे देऊन निवडणूक लढवत असेल तर ते लढू जाऊ, पण आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. पूरग्रस्तांसाठी कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांनी पन्नास कोटीचा निधी शहरामध्ये आणलेला आहे. त्या संदर्भात इतर जनते जनतेच्या घराघरामध्ये कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांनी पोहोचलेले आहेत. त्या अनुषंगाने प्रत्येक जनतेचं म्हणणं आहे की कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांनी कष्टकरी कामगारांसाठी काम केलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांनाच निवडून देऊ असे आमची त्यांचा इशारा आहे.
ओके, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की निवडणुकीमध्ये पैसे देऊन मतं घेण्यापेक्षा पाच वर्ष काम करून तुम्ही मतं मागता असं तुमचं मत आहे. मात्र नांदेडच्या किंवा एकंदरीत पाहता आपण संपूर्ण महाराष्ट्राचा जर निव आपण राजकारण बघितलं आहे तर त्या ठिकाणी पक्ष बदलताना खूप मोठ्या प्रमाणात मॅ- मॅडम दिसत आहेत. तर तुमच्या पक्षामध्ये अशी काय चित्र विचित्र गोष्टी उघ घडून येतात तुम्हाला दिसतात का?
नाही, आमच्या पक्षामध्ये आतापर्यंत झालेले आमदार असतील किंवा खासदार असतील कधीही पक्षांतर केलेले नाही. आमच्या पक्षाचे नियम अनेक म्हणजे एकनिष्ठ आहेत. आताच आपले एकोणीसशे शहाण्णवमध्ये ज्योती बसूंना पंतप्रधान पद मिळालं होतं, पण काही पक्षाचे नियम असे आहेत की पक्षाचं ऐकावंच लागते, म्हणून पक्ष पक्षानं सांगितल्याप्रमाणे ज्योती बसू हे पंतप्रधान पद स्वीकारले नाकारलेले आहेत. तर साधारण लोक तर नाकारूच शकतात, ह्याच्यात वाद नाही.
हे होते स्टुडंट फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी मीना आरसे. या यांचं असं म्हणणं आहे की आम्ही विचारधारेवर पक्ष चालतो आणि पैशावर हा पक्ष चालत नाही. विचारधारेने माणसं या ठिकाणी जमलेले आहेत. प्रत्येक माणूस या ठिकाणी पाचशे हजार रुपये घेतल्याशिवाय प्रचाराला येत नाही. मात्र इथं बसलेला प्रत्येक माणूस हा स्वतःची भाकर घेऊन आलेला आहे. स्वतःचा पैसे खर्चून, स्वतःचे तिकिटाचे पैसे खर्चून या ठिकाणी प्रचारासाठी आलेला आहे. म्हणून या ठिकाणी कॉम्रेड गंगाधरच्या वतीने या ठिकाणी मीना आरसे सर्वांना असे आवाहन करतात की प्रभाग क्रमांक दहामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना निवडून द्या, असे ते या या ठिकाणी कॉम्रेड मीना आरसे त्यांना म आवाहन करत आहेत.
बरं नाही.
त्यामुळे कोणाच्या आमिषाला बळी पडू नका, आश्वासनाला बळी पडू नका. चला तर मग लोकशाहीला जिवंत ठेवूया. कामगार, कष्टकरी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, बहुजन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विळा हातोडा कुठार हाती घेऊया. आपल्या कॉम्रेड गंगाधर गायकवाड.